नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक खारीक खोबऱ्याचे लड्डू. कुणी याला डिंकाचे लड्डू पण म्हणतात. हे लड्डू डिलिव्हरी नंतर बाळंतिणीला दिले जाते, कारण की डिलिव्हरी नंतर शरीरामध्ये रक्ताची कमी होते, त्यासोबत हाडाचे प्रॉब्लेम, कंबरदुखी होते. हे लड्डू खाल्ल्यामुळे रक्त पण वाढते आणि हाडं पण मजबूत होतात. बाळंतीणच नाही तर घरातील लहानांपासून तर मोठे हे लड्डू खाऊ शकतात. रोज तुम्ही हे लड्डू खा आणि एकदम शरीर मजबूत बनवा. तुम्ही बघू शकता किती छान लड्डू तयार झालेले आहे आपले. हे बघा, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. खारीक खोबऱ्याचे लड्डू बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक किलो खारीक घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता तिथे मी काळी खारीक घेतली. इथे खारकाचा आपल्याला मागचं देठ काढून टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये असलेली बी पण काढून टाकायची आणि अशा प्रकारे छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे. हे बघा. त्यानंतर एक किलो खोबरं घेतलेलं आहे. खोबरं इथे मी किसून घेतलेलं आहे खोबरं किसणीच्या साहाय्याने. इथे मी राजापुरी खोबरं घेतलेलं आहे, काळ्या पाठीचं, छान पांढरं शुभ्र बघून. हे बघा, अशा प्रकारे किस करून घेतलेला आहे खोबऱ्याचा. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनट पावडर पण घेऊ शकता. त्यानंतर दोनशे ग्रॅम काजू, दोनशे ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम गोडुंबी, पाचशे ग्रॅम सनफ्लॉवर तूप घेतलेला आहे, दोनशे ग्रॅम डिंक घेतला, अर्धी वाटी साजूक तूप, पन्नास ग्रॅम खसखस, एक किलो गूळ अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे. खारीक खोबऱ्याचे लड्डू बनवण्यासाठी प्रथम आपण खसखस भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवली. इथे आपण तूप न टाकता खसखस भाजून घेणार आहोत. आपल्याला इथे खसखस सतत हलवून घ्यायची आहे, म्हणजे आपली खसखस जळणार नाही. खसखस जर जळाली तर लड्डूची टेस्ट चेंज होऊ शकते, त्यामुळे खसखस जळणार नाही याची काळजी घ्यायची. आता तुम्ही बघू शकता तिथे गोल्डन कलर येईपर्यंत मी खसखस भाजून घेतलेली आहे. आता आपण ही खसखस बाहेर काढून घेऊया कढाईच्या. आता याच कढाईमध्ये आपण खोबऱ्याचा किस भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचा किस भाजताना पण आपल्याला तूप टाकायचं नाही. इथे आपण नॉर्मली ड्राय रोस्ट करून घेणार आहोत खोबऱ्याचा किस. आपल्याला इथे गोल्डन कलर येईपर्यंत खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. इथे मी संपूर्ण खोबऱ्याचा किस दोन बॅचेस मध्ये भाजून घेणार आहे. त्यासाठी सतत खोबऱ्याचा किस हलवून घ्यायचा, म्हणजे तो जळणार नाही आणि एकसारखा भाजला जाईल. आता तुम्ही बघू शकता तिथे मी लाईट गोल्डन कलर येईपर्यंत खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे. आता आपण हा किस बाहेर काढून घेऊया आणि राहिलेलं सर्व खोबऱ्याचे किस याच पद्धतीने भाजून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व खोबऱ्याचे किस भाजून घेतलेला आहे. हे बघा. आता आपण नेक्स्ट प्रोसेस कडे वळूया. आता पुन्हा मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. आता इथे आपल्याला एक चम्मच तूप ऍड करायचं आहे.
तूप मेल्ट झालं की यामध्ये खारीक ॲड करून घ्यायच्या. इथे मी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. इथे आपल्याला खारीक छान भाजून घ्यायचे आहे पाच ते सहा मिनिटं. त्यासाठी मी मोठी कढाई घेतलेली आहे, म्हणजे आपले एकाच बॅचमध्ये सर्व खारीक भाजून तयार होतात. आता एकदा खारीक हलवून घ्यायच्या. आता पाच ते सहा मिनिटं आपण अशाच खारीक भाजून घेणार आहोत. आता इथे आपले खारीक पण भाजून झालेले आहे. आता आपण खारीक काढून घेऊया. आता आपण तुपामध्ये ड्राय फ्रुट्स तळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली. आता यामध्ये तूप ॲड करून घेऊया. हे बघा, इथे आपलं तूप पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये बदाम ॲड करून घेऊया. इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत बदाम तळून घ्यायचे आहे तुपामध्ये. आपल्या बदामचा कलर खूप जास्त चेंज होणार नाही याची काळजी घ्यायची, त्यासाठी सतत हलवायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे बदाम तळून झालेले आहे. आता आपण हे बदाम तुपामधून बाहेर काढून घेऊया. आता याच तुपामध्ये आपण काजू तळून घेऊया. काजूचा हलकासा कलर चेंज होऊ द्यायचा. त्यानंतर आपण काजू लगेच तुपामधून बाहेर काढून घेणार आहोत. आता इथे आपले काजू तळून झालेले आहे. आता काजू आपण बाहेर काढून घेऊया. आता पुन्हा याच तुपामध्ये आपण गोडुंबी तळून घेणार आहोत. आता इथे गोडंबी तळून झालेली आहे. इथे मी खूप जास्त गोडंबी तळून घेतलेली नाही, कलर चेंज होईपर्यंत. गोडंबी मी लगेच तुपामधून बाहेर काढून घेतली. आणि आपण जे खारीक भाजून घेतले होते ते खारीक मी आता थंड करण्यासाठी ठेवलेले आहे, कारण आपण ते मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व ड्राय फ्रुट्स तुपामध्ये तळून घेतलेले आहे. आता आपण हे ड्राय फ्रुट्स चॉप करून घेणार आहोत. आता आपण डिंक तळून घेणार आहोत तुपामध्ये. इथे आपलं तूप ऑलरेडी गरम आहे. आता यामध्ये थोडं थोडं डिंक ॲड करून घेऊया, म्हणजे तो व्यवस्थित तळला जाईल. डिंक छान फुलेपर्यंत तळून घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता किती छान डिंक फुलायला सुरुवात झाली. राहिलेले सर्व डिंक याच पद्धतीने तळून घेणार आहोत आपण.
थोडा थोडा करून डिंक ऍड केला की व्यवस्थित डिंक तळला जातो. आता तुम्ही बघू शकता तिथे डिंकाची एक बॅच तयार झालेली आहे तळून. आता आपण हा डिंक बाहेर काढून घेऊया तुपामधून आणि राहिलेला सर्व डिंक याच पद्धतीने तळून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी डिंक तळून घेतलेला आहे. हे बघा किती छान क्रिस्पी डिंक तळून घेतलेला आहे, हातावर सहज चुरा होऊ लागला. आता मी हा डिंक हाताच्या साहाय्याने मॅश करून घेणार आहे. जाडसर मॅश करायचं म्हणजे आपल्या लड्डूमध्ये खाताना डिंकाचे कण लागतील तर अजून जास्त क्रंची लड्डू तयार होतात आणि चवीला पण छान लागतात. आता तुम्ही बघू शकता आपले खारीक थंड झालेले आहे. आता आपण हे खारीक मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. इथे आपले खारीक खूप जास्त बारीक नाही फिरवायचे, मिक्सरमध्ये जाडसर राहून द्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी डिंक हाताच्या सहाय्याने मॅश करून घेतलेला आहे. हे बघा जाडसर मॅश करून घेतला मी डिंक. त्यानंतर इथे खारीक पण मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहे. हे बघा खूप जास्त बारीक नाही फिरून घेतले, थोडंसं जाडसर खारीक दळून घेतलेले आहे मिक्सरमध्ये मी. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपलं सर्व साहित्य तयार आहे. आता भाजून घेतलेल्या खोबऱ्यामध्ये आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. त्यासाठी प्रथम दळून घेतलेली खारीक मिक्स करून घेऊया. त्यानंतर खसखस ऍड करून घेऊया. त्यासोबतच ड्राय फ्रुट्स ऍड करून घेऊया. ड्राय फ्रुट्स इथे मी जाडसर चॉप करून घेतले. तुम्हाला हवं असेल तुम्ही ते पावडर पण तयार करून घेऊ शकता. आता मॅश केलेला डिंक ऍड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे मी सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यासाठी लागणारा पाक तयार करून घेणार आहोत. आता आपण लड्डू बनवण्यासाठी लागणारा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलं. आता यामध्ये गूळ ऍड करून घेऊया. आता यामध्ये एक ग्लास पाणी ऍड करायचं. इथे अजून थोडंसं पाणी ऍड करणार आहे मी, दोन ते तीन चम्मच. हे बघा गूळ पूर्णपणे पाण्यात बुडेल एवढं पाणी मी ऍड केलेलं आहे. आता इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे पाकाला छान उकळी आलेली आहे. इथे आपला गूळ पण पूर्णपणे मेल्ट झाला. आता आपण चेक करूया आपला पाक तयार झाला की नाही एक तारी. त्यासाठी उलाटणीवर थोडासा पाक घ्यायचा. त्यानंतर हा पाक थोडासा थंड झाला की दोन्ही बोटाच्या मध्ये पाक घ्यायचा.
हे बघा, आपला एक तारी पाक तयार झाला. तुम्ही बघू शकता सहज तार बनत आहे पाकाची. आता आपण हा पाक चाळून घेणार आहोत चाळणीच्या साहाय्याने, म्हणजे त्यामध्ये असलेलं घाण वगैरे निघून जाईल. आता आपण तयार झालेले सर्व साहित्यामध्ये गुळाचा पाक ॲड करून घेऊया. त्यासाठी मी पाक चाळून घेतलेला आहे आधी. इथे आपल्याला थोडा थोडा करूनच पाक ॲड करायचा आहे, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो. थोडा पाक ॲड केला की एकदम मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे पाक ॲड करायचा आणि मिक्स करत जायचं, म्हणजे आपलं मिश्रण खूप जास्त वल्ल वगैरे होत नाही. आता पुन्हा पाक ॲड करूया आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी थोडा थोडा करून पाक ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता तिथे आपलं मिश्रण पण कोमट झालेलं आहे. इथे मिश्रण खूप जास्त थंड वगैरे होऊ द्यायचं नाही आपल्याला. आता यामध्ये आपण साजूक तूप ॲड करून घेऊया. आता तूप पण मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता आपल्या मिश्रणामध्ये तूप पण मिक्स झालेलं आहे. आता आपण लड्डू बनवायला सुरुवात करूया. इथे लड्डूची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी करू शकता. इथे मी मीडियम साईजचे लड्डू बनवणार आहे. हे बघा, आपलं मिश्रण एकदम परफेक्ट तयार झालं. इथे आपला लड्डू व्यवस्थित वळले जात आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला एक लड्डू तयार झाला. राहिलेले सर्व लड्डू याच पद्धतीने तयार करून घेऊया. याला कोणी खारीक खोबऱ्याचे लड्डू म्हणतात किंवा डिंकाचे पण लड्डू म्हणतात. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले खारीक खोबऱ्याचे लड्डू तयार झालेले आहे. हे बघा, किती छान लड्डू तयार झाले आपले. तुम्ही याला डिंकाचे लड्डू पण म्हणू शकता. आता मी तुम्हाला एक लड्डू तोडून दाखवते. हे बघा, तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असे आपले लड्डू तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी पौष्टिक डिंक आणि खारीक खोबऱ्याचे लड्डू तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनमध्ये घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.